आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर तहसील कार्यालय ते महाराष्ट्राचं बिहार करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्या. शिरूर तालुका युवक काँग्रेस या संदर्भात आक्रमक झाली होती. गृहमंत्री पदाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना कधी पोलीस ठाण्यामध्ये तर कधी पार्टी कार्यालयामध्ये गोळीबार करून महाराष्ट्रात दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर कधी पत्रकारांवर, सामाजिक कार्यकर्ते तसेच ॲडव्होकेट यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच याची जबाबदारी सांभाळता येत नसेल तर निष्क्रिय गृहमंत्र्यांनी आपला राजीनामा द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव चंद्रशेखर जाधव यांनी केली आहे. येणाऱ्या निवडणुकीमधून त्यांना हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, युवकांना रोजगार द्या, पत्रकारांवरचे हल्ले थांबवावे, अशा अनेक प्रश्नांसाठी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आणि शिरूर तालुका युवक काँग्रेस तसेच शहरी आणि काँग्रेसच्या वतीनं शिरूर तहसील कार्यालयात जोरदार आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यात आलाय.
शासन आपल्या दारी आणि गोळोबा गोळीबार घरोघरी या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे, भाजपचे पदाधिकारी असतील किंवा भाजपचे आमदार असतील, हे सर्वसामान्य नागरिकांवरती गोळीबार करणं किंवा ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत यांच्यावरती हल्ला करण्याचे जे काम भाजपचे पदाधिकारी करत आहेत, या सर्वांची जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपला राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम्ही शिरूर तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करत आहोत. तसं पाहायला गेलं तर आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, फुलेशाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहायला गेलं तर नागपूरमध्ये गोळीबार होतो, जळगावमध्ये गोळीबार होतो, जालनामध्ये गोळीबार होतो, मुंबईमध्ये गोळीबार होतो. काय परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीचा परिस्थितीची जबाबदारी घेऊन महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. तसेच आपल्या देशामध्ये सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि ई व्ही एम विषयी सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संशय आहे. देशाच्या राष्ट्रपती पदाची निवडणूक ही जर बॅलेट पेपरवरती होत असेल तर इतर निवडणुकासुद्धा ह्या बॅलेट पेपरवरतीच घेतल्या जाव्यात, अशी आमची युवक काँग्रेसच्या वतीनं मागणी आहे.
डॉक्टर सुजित शेलार, काँग्रेस उपाध्यक्ष. आज या ठिकाणी शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही या ठिकाणी ई व्ही एम मशीनच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन करत आहोत. तर ई व्ही एमचा ई व्ही एमचा जो वापर होत आहे तो पूर्णपणे बंद करण्यात यावा. तसेच पत्रकारांवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा एक या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. या चुकीच्या सर्व बी जे पीच्या धोरणांमुळे आज शेतकरी तळागाळाला चाललेला आहे. शेत त्याचप्रमाणे युवकांना रोजगार नाही आहे, असे भरपूर अनंत प्रश्न, अनेक प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहेत. तर याचा आम्ही शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या असं या ठिकाणी जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.